आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर 1 निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर 1 Nirdhar news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी बजावला मतदानाचा हक्क. लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी मतदान करा. मतदान हा आपला हक्क व कर्तव्य आहे. भारतीय लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकाने आपला मतदानाचा हक्क बजावावा, असे आवाहन ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी केले. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी भारत निवडणूक आयोग व जिल्हा प्रशासन विविध उपाययोजना राबवित आहे. याचाच भाग म्हणून भारत निवडणूक आयोगाने 85 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग मतदार यांना गृह मतदानाद्वारे मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या अंतर्गत आज 268 कणकवली विधानसभा मतदारसंघात ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांनी करूळ येथील आपल्या निवासस्थानी गृह मतदानाचा हक्क बजावला. यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले की, भारत निवडणूक आयोगाने ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांसाठी गृह मतदानाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या सुविधेचा लाभ घेऊन मी आज मतदान करून माझे राष्ट्रीय कर्तव्य पार पाडले आहे. तसेच इतर मतदारांनी सुद्धा आपले मतदानाचे पवित्र कर्तव्य बजावावे, असेही आवाहन त्यांनी यावेळी केले.
या ठिकाणी या देशामध्ये लोकशाही बळकटपणे उभी आहे आणि संबंध भारतामध्ये, देशामध्ये, जगामध्ये आपला अभिमान वाटावा अशा तऱ्हेची आपण कामं करत आहोत. एक इलेक्शन कमिशन म्हणजे निवडणूक आयोगाचा प्रतिनिधी, एक स्टेट आयकॉन म्हणून माझं आवाहन आहे की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये मतदान टाळता कामा नये. मतदान करणं हे आपलं अत्यंत पवित्र कर्तव्य आहे. त्यामुळे माझं मतदाराला आवाहन आहे की आपण कोणतंही काम असेल, वेळात वेळ काढून आपल्या गावातल्या आपल्या बूथवर जाऊन निवडणूक द्यायचं, मतदान करायचं आणि आपलं राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण करायचं. धन्यवाद.
Number 1 Nirdhar news, Kankavli.